अजिंठ्याच्या चित्रलिपीचा जगा वाटतो हेवा, कैलासाचे लेणे अमुच्या आठवणींचा ठेवा. भारतीय मानध्वजाही अखंड फडकत ठेवू, या मातीच्या पुण्याईचा टिळा कपाळी लावू. नमस्कार मित्रांनो, पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिन आणि या स्वतंत्र भारताचा अतिशय महत्त्वाचा एक भाग म्हणजेच आपला महाराष्ट्र. संत महंतांची, शौर्याची आणि पराक्रमाची भूमी असलेला आपला महाराष्ट्र. आणि या महाराष्ट्राची विशेषता आपण ज्या गाण्यातून वर्णितो ते गीत म्हणजेच महाराष्ट्र गीत. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस भारतीय स्वातंत्र्याचा वर्धापन दिन. मुसळधार पावसाचे आगमन, परंतु मुसळधार पाऊस असो वा वादळ असो, कायम होता आणि कायम राहणार तो म्हणजे आपला तिरंगा. आणि हा तिरंगा या मुसळधार पावसामध्ये देखील फडकत राहिला. याच तिरंग्याची आपण सर्व लेकरे. आणि महाराष्ट्र गीतामध्ये वर्णिल्याप्रमाणे अस्मानीच्या सुलतानीला जवाब देती जिव्हा याप्रमाणे या पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्याच्या दिवशी देखील विद्यार्थ्यांचा, शिक्षकांचा आणि सर्व भारतीयांचा उत्साह हा अधि वाखाणण्याजोगा होता. असा हा अतुल्य आणि अखंड भारत सर्व भारतीयांचा स्वाभिमान आहे, अभिमान आहे, गर्व आहे. भारतीय स्वातंत्र्याच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने नूतन कन्या प्रशालेमध्ये देखील अतिशय सुंदर महाराष्ट्र गीत गायल्या गेले. गात आहेत सौभाग्यवती पूजा महाजन आणि त्यांचा संच.
जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती न आम्हा तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिव्हा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही हक राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.